Murtijapur तालुक्यात शुक्रवारी दुपारी 1 वाजताच्या सुमारास गारपीट व वादळी वाऱ्यांसह विजांचा कडकडाट अवकाळी पावसाने हजेरी लावल्याने बागायतदार, भाजीपाला लागवड करणारे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे झालेले नुकसान पाहणी करण्याकरिता अकोला जिल्हा परिषदेच्या पशु व संवर्धन सभापती यांनी कुरुम महसूल मंडळात नुकसानग्रस्तांच्या भेटी घेऊन त्यांचे सांत्वन करीत शासनाकडून तातडीने नुकसान भरपाई मिळवून देण्याचे आश्वासन दिले.
कालच्या अवकाळी पाऊस आणि गारपिटी आणि चक्रवादळामुळे शेतकऱ्यांचे फळपिकं असतील, फुल शेती असेल, या ठिकाणचे भाजीपाला पिकं आहेत, त्यानंतर काही गहू वगैरे होते, या सर्व शेतकऱ्यांचं अतोनात लाखो रुपयाचं नुकसान झालं. अशा नुकसानाचं ऐन वेळेवर तोंडात आलेला घास या ठिकाणच्या निसर्गाने शेतकऱ्याच्या तोंडून हिरवून घेतला. अशा परिस्थितीमध्ये शासनाने याची दखल घेऊन या सर्व शेतकऱ्यांना, नुकसानधारकांना, गावातील सर्व पडझड झालेल्या लोकांना शासनाचा मदतीचा हात देऊन दिलासा द्यावा अशी मी त्यांना विनंती करतो.
तसेच नुकसान भरपाई मिळण्यासाठी प्रशासनाला सूचना केली. कुरुम येथील पारधीवाड्यावर काहींच्या घराचे छत उडून गेले. 2 विद्युत खांब उखडून तारा लोंबकळत पडल्या. तसेच कुरुम येथील अमोल बावनकर, कांता बायस्कर, अमोल चुडे यांच्या घराचे छत उडून गेले. मधापुरी येथील शेतकरी बाळू कदम हे भिंतीखाली दबल्याने त्यांच्या दोन्ही पायाला व छातीला गंभीर दुखापत झाली आहे. त्यांना रुग्णालयात भरती करण्यात आले आहे.
कालच्या अवकाळी चक्रीवादळ आणि गारपीट पावसामुळे मधापुरी, कुरुम तांड्यावरील आदिवासी भागाच्या या वस्तीमध्ये फार मोठं गोरगरीब या आदिवासी लोकांचं घराचं, कोंबड्या बकऱ्याचं नुकसान झालं. त्याचबरोबर या ठिकाणी अंगणवाडीची जी शिकस्त इमारत होती ते सुद्धा उद्ध्वस्त झाली. परंतु या ठिकाणी शासनाला अजूनपर्यंत जाग आलेला नाही. या ठिकाणच्या आदिवासींना सर्व सुखसुविधा उपलब्ध करण्याचं शासनाचं धोरण असताना सुद्धा या ठिकाणच्या आदिवासी विद्यार्थ्यांना, मुलांना अंगणवाडीची इमारत देण्यात आली नाही, ही शोकांतिका आहे. म्हणून या ठिकाणचा झालेल्या नुकसानीचं सर्वेक्षण आणि या ठिकाणी या आदिवासींच्या लेकरांना शिकण्यासाठी अंगणवाडीची व्यवस्था करून देण्यात यावी अशी मी शासनाला या ठिकाणी विनंती करतो.
पपई, कांदा, गहू, भाजीपाला आणि कच्ची वीट पावसात भिजून वाया गेल्याने व्यावसायिकांचे मोठे नुकसान झाले आहे. यामध्ये सुनील साव यांच्या मधापुरी गट नंबर 258 मधील 3 एकर पपई नेस्तनाबूत झाली. तसेच समाधान उमप यांच्या शेतातील 4 एकर पपई, 4 टरबूज पिकांची हानी झाली आहे. दरम्यान शुक्रवारी दुपारी पावसाने हजेरी लावल्याने तालुक्यातील 100 ते 125 हेक्टर बागायती नुकसानीचा आकडा असून यामध्ये कुरुम मंडळात 80 हेक्टर पिकाचे नुकसान असल्याची प्राथमिक माहिती आहे. नुकसानीचा आकडा वाढण्याची शक्यता असून नायब तहसीलदार उमेश बनसोड, मंडळ कृषी अधिकारी सुहास भेंडे, पटवारी दर्शन चव्हाण, ग्रामसेवक बाळासाहेब सोळंके, कृषी सहाय्यक नेहा शेलोकार यांनी नुकसानग्रस्त भागाची सकाळपासून पाहणी केली. पावसामुळे ठिकठिकाणी विद्युत खांब कोसळले आहे. विजेच्या तारा व इन्सुलेटर तुटल्याने 28 तास विद्युत पुरवठा खंडित होता. महावितरणाचे कर्मचारी विद्युत पुरवठा सुरू करण्यासाठी युद्धस्तरावर काम करीत होते. हवामान खात्याने पुढील 2 ते 3 दिवस अवकाळी पावसाची शक्यता वर्तवली आहे. यावेळी अकोला जिल्हा परिषदेचे पशुसंवर्धन सभापती योगिता मोहन रोकडे, वंचितचे सर्कल प्रमुख गोवर्धन सिरसाट, शाकीर आदींसह इतर कार्यकर्ते नैसर्गिक आपत्तीने झालेल्या नुकसानीचा पाहणी दौरा केला.
Balasaheb Ganorkar, Vidarbha news, Murtijapur.